जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रांजणगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 15 जून रोजी पहिल्याच दिवशी शाळा उत्साहात सुरू झाली व वरिष्ठांच्या आदेशानुसार शाळेस प्रवेश उत्सव कार्यक्रम अंतर्गत गावात प्रवेश दिंडीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थी शिक्षकांनी गावात प्रवेश फेरी काढत आपली मुले शाळेत पाठवा, मुलगी शिकली प्रगती झाली, ज्ञानाचा दिवा घरोघर लावा, पालकांना आपल्या पाल्यांना पाठवण्यासाठी विविध घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर शाळेत इयत्ता पहिलीच्या प्रवेशासाठी नवगतांचे स्वागत हा कार्यक्रम घेण्यात आला. ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्यांना पुष्पहार व पुष्पगुच्छ व चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. पालकांचेही स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी उत्साहात सहभाग घेतला व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला. त्यानंतर शाळेच्या वर्ग 1 ते 7च्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप उपस्थित शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व पालकांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रम.